आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. शिंदे गटाचा भाजपावर गंभीर आरोप. पराभव लक्षात येताच निवडणूक आयोगाला हाताशी धरून 2 डिसेंबरची निवडणूक रद्द केल्याचा आरोप शिंदे गटाने भाजपावर केला. 2 दिवसांत शिंदे सेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्याने मातोश्रीवर पक्षप्रवेशाची लगबग दिसून आली. राज्यातील राजकीय वातावरण तापले असताना राज ठाकरे हे अचानक दिल्ली दौऱ्यावर जाणार असल्याचे चर्चांना उधाण आले. पार्थ पवार यांच्या पुण्यातील जमीन खरेदी प्रकरणावरून अंबादास दानवेंनी महायुती सरकारला चार महत्वाचे प्रश्न विचारले. नगरपालिका निवडणुकांचा निकाल पुढे गेल्याने मतयंत्रात घालमेल करण्याची संधी सरकारला मिळू शकते, अशी टीका काँग्रेसने केली. निवडणूक आयोगाने काही जिल्ह्यातील नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका पुढे ढकलल्यानंतर शिवसेना शिंदे गटाने आक्रमक भूमिका घेतली आहे. अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीत पराभव लक्षात येताच निवडणूक आयोगाला हाताशी धरून 2 डिसेंबर 2025 रोजी होणारी निवडणूक रद्द करण्यात आली, असा आरोप शिंदे सेनेने भाजपावर केला आहे. निवडणूक पुढे ढकलल्याने त्याचा मोठा त्रास हा उमेदवार मतदार राजाला होणार आहे. त्यामुळे आम्ही निवडणूक आयोगाचा जाहीर निषेध करत आहोत, अशी बॅनरबाजी शिंदे गटाने अंबरनाथमध्ये केली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू असताना शिंदे गटातील अनेक पदाधिकारी ठाकरेंच्या सेनेत प्रवेश करीत आहे. गेल्या 2 दिवसांत शिंदेच्या 100हून अधिक पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंची कास धरली आहे. त्यामुळे मातोश्रीवर पक्षप्रवेशांची लगबग दिसून येत असून कार्यकर्त्यांची गर्दी वाढत आहे. एकनाथ शिंदे यांचा गड मानल्या जाणाऱ्या ठाण्यातील उपविभाग प्रमुख आबा मोरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह ठाकरे गटात प्रवेश केला आहे.